रग रग में रग रग में ले तूफान. भाई, आज छावा मूवी बघितला.
मग?
अरे, काय जबरदस्त मूवी बनवला यार.
मग?
अरे, नुसता काटा अंगावर.
मग?
अबे, काय मग मग लावलंय कधीपासून?
मूवी बघितलास, आवडला, रडायला पण आला असेल तुला, राग तर प्रचंड झाला असेल शेवटी शेवटी. पण आता मेन मुद्दा आहे की पुढे काय?
पुढे काय म्हणजे? अरे, झालं ना आता.
अरे, इथेच तर गडबड आहे ना. मला सांग, संभाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहिती आहे का? त्यांचं बलिदान सोडलं तर त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी राज्य कसं सांभाळलं, स्वराज्याची कशी जबाबदारी पार पडली हे आपल्याला माहिती आहे का? बघ, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा काय फक्त एका चित्रपटापुरता मर्यादित नसावा, तर तो आपल्या भारतातल्या प्रत्येक नागरिकाने अभ्यासावा.
बरोबर आहे.
मूवी बघून रडणं तर सोपं आहे, पण सर्वात कठीण काय माहिती आहे का, की ते संभाजी महाराज आपल्या जगवणं. जगवणं म्हणजे काय, की त्यांचा इतिहास अभ्यासणं.
अरे, पण मग पुस्तकं कुठून वाचू?
अरे कुठून म्हणजे काय, आपल्याकडे एवढी पुस्तकं आहेत. आता ही बघ, हीच पुस्तकं आहे, एवढी वाचली तरी भरपूर संभाजी महाराज, आज संपूर्णच संभाजी महाराज तुला समजतील यातून. बघा, छावा मूवी या पर्वाची सुरुवात आहे. आता आपली जबाबदारी तो संभाजी महाराजांचा इतिहास जगभरात पोहोचवण्याची. जगभराचं सोडा, पहिले आपल्या महाराष्ट्रात आणि मग नंतर आपल्या भारतात पोहोचवण्याची मी जबाबदारी घेतली. आता तुम्ही सुद्धा घ्या.